तरी महाराष्ट्रातल्या प्रत्येक काळाकोपऱ्यातला माणूस आमचा आमदार कोण तर आमचे आमदार किशन कोथरे म्हणून ज्यांच्या नावाचा गौरव करतात एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी साहेबांना विनंती करतो की आपण सोपात साधव शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ जे उभारण्याचं काम झालं आणि आज खऱ्या अर्थाने लोकार्पण करण्यासाठी ज्यांच्या विचाराने महाराष्ट्र एक वेगळा आदर्श पाहतो आणि केवळ महाराष्ट्राचं नाही तर देशाचं लक्ष असलेल्या या महाराष्ट्राच्या नेतृत्वानी आज खऱ्या अर्थाने लोकार्पण करण्यासाठी अधिवेशनाचा काळावधी असतानासुद्धा त्यांनी आज वेळ दिली आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले ते सगळ्यांचे आपले लाडके नेते या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्या आशीर्वादाने खरं म्हणजे आपण नेहमीच मानतो ते आपले गुरु सदानंद महाराज जे दुसरे महाराज त्याचबरोबर या कार्यक्रमाला का उपस्थित असलेले आमचे खासदार बाल्यामा मात्रे माझे खासदार कपिलजी पाटील आमचे ज्यांचा आज वाढदिवस आहे ते माझे सहकारी महेशजी चौगुले विधान परिषदेचे आमदार निरंजनजी डावखरे शहापूरचे आमदार श्री दौलतजी दरोडा व्यासपीठावर उपस्थित असलेले नव्यानंच आलेले आयुक्त सूर्यवंशी जिल्हाधिकारी आपले दरोडे साहेब त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथजी पाटील तानसाचे महाराज त्याचबरोबर या कार्यक्रमाचे का मुख्य मार्गदर्शक हरिभक्त परायण डॉक्टर कैलासजी महाराज निचिते आणि शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाभाऊ चौधरी आणि त्यांच्या सर्व टीमने आयोजित केलेल्या या स कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्वच मान्यवर आपण उपस्थित असलेले सर्वच शिवभक्त जमलेल्या बंधू बघणे आणि माझ्या पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे भाऊ मराडे पाड्याची लोकसंख्या आहे फक्त अडीचशे आणि कोणालाच ना पटणार नाही की अडीचशे लोकसंख्येच्या गावामध्ये अशा प्रकारचं भव्य आणि दिव्य हे देशामध्ये एक चर्चेचा विषय होईल राज्यामध्ये तर होईलच होईल जे शिवभक्त आहेत ते प्रत्येकाला वाटेल का एकदा मराठी पाड्याला जाऊन यावं अशा प्रकारचं एक वैभव तयार करण्याचं काम केलंय त्या मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देईल व अठरा साली हे काम सुरू झालं आणि कोविडचं काल सुरू झाला आमच्या चौधरींचे भाऊ आई वडील ही सर्व कोविडमध्ये गेले पण थांबले नाही त्याने घेतलेलं पाऊल त्याने उचललेलं पाऊल हे पूर्णत्वास नेण्यासाठी त्याला दोन हजार पंचवीस उजाडला पण निश्चितपणे ते पूर्ण करण्यासाठी त्याने कुठेही या शिवक्रांती प्रतिष्ठानने माघार घेतली नाही सर्वसामान्य कुटुंबातली मुलं काय करू शकतात याचं एक ज्वलंत उदाहरण मराठवाड्याचं आहे आणि त्यांना मनापासून धन्यवाद दिलं पाहिजे एक चांगले विचार ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या आपल्या मुलांच्या मध्ये उतरतात त्यावेळेला कौतुक करण्यासारखी गरज आहे आणि म्हणून आज आपण इथे जे आलात तो तोच विचार घेऊन खऱ्या अर्थाने आपल्याला निमंत्रित केलंय आपल्या सगळ्यांचं एक चांगल्या विचारातून हे जे मंदिर उभं राहिलंय भाऊ आपल्याला बाकी आपण विनंती करेन की प्रथम तातडीने आम्हाला याला तीर्थस्थळाचा आणि पर्यटनाचा दर्जा जर दिला तर मला वाटतं या भागाच्या विकासाला एक दिशा मिळेल आणि खऱ्या अर्थाने देशातून आपल्या राज्यातून येणारे भाविक जे आहेत त्यासाठी निवास करणं तातडीची गरज आहे आज गाव आमचा लहान आहे त्या गावामध्ये आम्हाला एवढे बाहेरून लोक येतील त्यांची व्यवस्था करता येणार नाही यासाठी पहिल्यांदा जागा हीच मंडळी देते त्यांनी आता साडेतीन एकर जागा दिली आता दुसरी अजून पाच एकर जागा देतात त्यामुळे यात्रेनिवास करण्यासाठी आणि रस्त्यांचं जाळं जे खासदार साहेबांनी मागणी केले ते होणं अत्यंत गरजेचं आहे आज सुद्धा चार चार किलोमीटर पासून काही मंडळी पायी आलेली आहे कारण सिंगल रस्ता वाहनांची गर्दी त्यामुळं अडचणीचा होतोय आणि भारतातून मान ज्या वेळेला शेव बघता येतील त्या टायमाला मराडे पाड्याला येताना कुठं अडचणी निर्माण होतील यासाठी आपण याला तीर्थस्थळाचा आणि पर्यटनाचा दर्जा देऊन विकासाचा एक मॉडेल खऱ्या अर्थाने आपल्या नेतृत्वाखाली करावं अशा आपल्याला आग्रही विनंती करतो आपण निश्चितपणे इथं भेट दिले म्हणजे आम्हाला रिकामं पाठवणार नाही निश्चित त्याची घोषणा काहीतरी होईल आणि एक चांगली दिशा मिळेल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्यालाच विनंती करतो की आपणच आम्हाला सविस्तरपणे मार्गदर्शन करावं आणि थांबतो जय हिंद जय शिवराय धन्यवाद किशनजी कथोरे साहेब यानंतर महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी मंच